अरे बापरे, बकासूरला पैरा नाकारला. असा दिवस पाहावा लागेल याचा एक बकासूर प्रेमी म्हणून कुणीही विचार केला नव्हता. पण हे खूप दुर्दैव आहे या बैलगाडी शर्यत क्षेत्रात चाहत्यांचं, सर्व लोकांचं, की हे दिवस बी आपल्याला पाहायला मिळाला. एक असा बैल ज्याने अखंड महाराष्ट्र नाही, अखंड जगात आपलं नाव केलं, खूप लोकांना याच्यात आणलं आणि या क्षेत्राला एक ग्लॅमर मिळवून दिलं. आता कोण पायऱ्याला नाही म्हटलं हे माहीत नाही, पण जो बकासूरमुळे फेमस झाला त्याने पहिल्यांदा आपल्या आयुष्यात गुलाल पाहिला, गुलाल मिळवला. हा भाऊ तो नक्कीच तोच असणार आहे. कारण जेव्हा कोणताही बैल मालक थोडा बैल आपला दुखापत असते, कमी पळतो, त्यावेळेस जे आज सध्या जे टॉपला आहे त्यांना तर कोणी फोन करत नाही, कोणी बैल मागत नाही. जो आपलं रेग्युलर म्हणजे 2 नंबरचा बैल आहे, 3 नंबरचा बैल आहे, त्यालाच बैल मागत असणार. आणि 100% ज्यांना बकासूरने गुलाल मिळवून म्हणजे ज्यांनी बकासूरने त्यांना गुलाल मिळवून दिलेला आहे, असे बैल ज्यांना गट पास नव्हता, 100% त्यातलाच कोणतरी हे असणार आहे. आणि गेल्या 2 महिन्यापासून बक्या डॉन पायाला दुखापत झाल्यामुळं पळत नव्हता. त्याचा जो ओरिजिनल जो पळ होता, म्हणजे ओव्हरटेक करणे, निकालात पळणे, गाडी ओढणे, कुणी असो आपल्या गळ्यात त्याला घेऊनच जाणे, तो कुठेतरी दिसत नव्हता. म्हणजे त्याचं जे नाव आहे बकासूर, त्याच्यासारखं जो राक्षसी पळ होता तो, त्याची जी ओळख होती ती दिसत नव्हती. तो 3 पायावर चालत होता. अक्षरशः त्याला असं कधी पाहिलं नव्हतं कुणीच. त्याला एकदा माग सासवडला त्याच्याबरोबर कन्हैयाबरोबर असताना त्याला हे पाय गुंतला होता छकडीत, पण त्यावेळेस त्याला काही जास्त झालं नव्हतं. पण ह्यावेळेला खूपच जास्त दुखापत होती. तो 3 पायावर लंगडत होता. हे पायाला खूप मंडळी असं कधी बघितलं नव्हतं आणि खूप वाईट वाटत होतं. पण मंडळी तो विषय नाही आहे. विषय आहे की ज्याने काही लोकांना म्हणजे आयुष्यात पहिल्यांदा गुलाल मिळवून दिला, हे बोलायला काही वाईट वाटतं, ते गेलं कुठं? म्हणजे चांगलं चाललंय तर तेव्हा चिटकायचं आणि वाईट चाललं की विसरायचं. म्हणजे पण ठीक आहे विसरायचं, पण जो आजच्या घडीला एक म्हणजे बंदी उठल्यानंतर 3-4 वर्षात जो या शर्यत क्षेत्रात जो टॉपला आहे त्याला पण विसरायचं का? सुखदुःखात पण असं करायचं. मला एक म्हणायचं की थोडं तरी लोकांनी म्हणजे काय करायला पाहिजे, थोडंसं विचार करून वागायला पाहिजे.
बकासूर असा बैल आहे की तो आजच्या घडीला म्हणजे 3 वर्षापासून एकदम सर्वोत्तम टॉपच्या लेवलवर आहे. म्हणजे अगदी लहान लहान मुलापासून ते वयस्कर म्हणजे कुणी असो की शर्यत म्हणले की बकासूर पहिलं नाव येतं. बाकीचे खूप बैल आहे पण त्याच्यासारखं सध्या तरी आत्ता तरी कोणी नव्हतं. त्यांनी जे करून कारनामे केले आणि त्याची जी गोष्ट आहे, खूप लोक प्रेम करते हो त्याला. बकासूर पळो नाही पळो, त्याला पैरा हा विषय व्हायलाच नव्हता पाहिजे मुळात म्हणजे, कारण त्याने काही पण केलं तरी एक 5-6 जाऊ दे 10 मैदानं मार खाल्ला असता, नंतर गुलाल मिळाला असता तर 10 लोकांनी एखादं एक एक मैदान सोडलं असतं, आपलं गुलाल नसलं तर काही दुखलं नसतं, काही काही मोठी गोष्ट नव्हती. तसं बी रोज कोणाला गुलाल भेटत नाही, पण आपण त्याला विसरलोय, ही खूप मोठी दुखणं आहे या बैलगाडी क्षेत्राचं. आणि अनाउन्सर म्हणतच असतात हे बैलगाडीचं क्षेत्र आहे, इथं काही पण घडू शकतं. भाऊ हे तुमचं खूप खूप खरं आहे, इथं काही पण घडू शकतं, याचा आपण विचारही करू शकतो, काही पण होऊ शकतं. खूप खूप त्यांचं धन्यवाद आहे ज्यांनी बकासूरला दुखापतीनंतर पैरा दिला, ते म्हणजे आपले चिक्या बैलाचे मालक अजित शेठ यांचं खूप खूप धन्यवाद. आणि दुसरे म्हणजे एक खूप रॉयल व्यक्तिमत्व आहे या क्षेत्रात, खूप महत्त्वाचं आहे ते जो आदत सुंदरी, जो आदतमध्ये टॉपची खरेदी झाली ती मागच्या वर्षी, ते पुसेगावला बकासूरबरोबर पळाला होता मागच्या मैदानाला मागच्या वर्षी, ते आपले दीपक शेठ साखरे यांचा सुंदर, यांचं खूप खूप धन्यवाद आहे. आणि या दोघांनाही आपल्या खूप शुभेच्छा आहे, चाहत्यांचं यांना प्रेम भेटणार आहे, हे खूप आयुष्य पुढे जाऊन त्यांचं नाव होणार आहे या दोन्ही बैलांचं, ते ऑलरेडी आहे पण होणार आहे खूप आणखीन. आणि अखंड बकासूर प्रेमी पुन्हा ते चित्र पाहू शकले, खरं तर त्यांचं अभिनंदन आहे. आणि बक्या त्याच्या मालकाचं जे खासियत आहे त्याने ते दाखवलं, त्याने ते जिद्दीने करून दाखवलं, त्याचा जो पळ दाखवला आणि पुन्हा ते चित्र पाहायला म्हटलं याच्यात खूप म्हणजे दिवाळी दसराचे थोडक्यात फॅनसाठी चाहत्यांसाठी. आता तुम्हाला मंडळी फक्त हे 2 मैदानात ट्रेलर दिसला, आता पिक्चर नाही, आता ही सिरियल पुन्हा सुपरहिट होणार आहे आणि जे जाईल तिथं आपल्याला चित्र दिसणार आहे त्याचं ते आहे. आणि हे तो काही आता लगेच संपणार नाही, तो म्हणजे एवढ्या लवकर होऊ शकणार नाही काही जरी झालं तरी. तर मंडळी यातून थोडं बैलगाडी मालकांनी थोडंसं शिकलं पाहिजे, कुणावर विश्वास ठेवला पाहिजे आणि जे बकेला नाही म्हटलं त्यांनी असं दुसरं कोणासोबत किमान करू नये, ह्या म्हणजे काही वेळेस उभं राहावं. आणि आपण एवढं बोललो हे काही कुणाला आपण राग यावा म्हणून बोललो नाही, कोणाचं हे नाही गेलो. एक ज्या म्हणजे बैलाचं नाव आहे त्याच्याबद्दल असं घडतं, कुठंतरी दुःख वाटतं, म्हणून या भावना आपण व्यक्त केल्या. तर आपण कोणाला वैयक्तिक वाईट वाटून घेऊ नये. तर आपण इथेच थांबूयात. बक्या डॉन आता आणि त्याच्या मालकाचे, चाहत्याचे पुन्हा एकदा खूप खूप अभिनंदन, शुभेच्छा. आणि मंडळी, महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला या विषयावर काय वाटतं, आपलं काय मत आहे ते कमेंटमध्ये जरूर कळवा. त्याने आम्हाला कळेल की लोकांना पण काय वाटतं, चाहत्यांना बी काय वाटतं. आणि व्हिडिओ आवडला असल्यास सगळ्यात महत्त्वाचं व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपलं चॅनल बरेच दिवस झाले अजून काही ग्रो झालेलं नाही. आपण काम करत राहतो, दुसरं आपलं नोकरी बघून, त्याच्यामुळे थोडंसं सहकार्य करा. तर भेटूया लवकरच पुढं पुढं मुलाखतीमध्ये, मैदानामध्ये आणि अशाच माहिती देणाऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.